एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. वैष्णवी हगवणे प्रकरणात सर्वात मोठी माहिती उघड. मारहाणीचे एकोणतीस पैकी सहा व्रण ताजे, हगवणेंची खाती गोठवली, कोठडी वाढवली. सासरच्या मानसिक आणि शारीरिक त्रासाला कंटाळून वैष्णवी शशांक हगवणे हिने राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. या प्रकरणी वैष्णवीचा पती शशांक राजेंद्र हगवणे, सासू लता राजेंद्र हगवणे, ननंद करिश्मा राजेंद्र हगवणे यांना मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी अटक केली आहे. आता वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणात सर्वात मोठी अपडेट समोर येते. आत्महत्येच्या दिवसापर्यंत वैष्णवीला कुटुंबियांकडून मारहाण करण्यात आल्याची माहिती पोस्टमार्टम रिपोर्ट्समधून समोर आली आहे. तर पिंपरी चिंचवड पोलिसांनी आज शशांक हगवणे, लता हगवणे, करिश्मा हगवणे यांच्या सात दिवसांच्या पोलीस कोठडीची मागणी केली आहे. न्यायालयाने पती शशांक, सासू लता, ननंद करिश्मा या तिघांना अठ्ठावीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. वैष्णवी हगवणेच्या पोस्टमार्टम रिपोर्ट्समधून धक्कादायक माहिती समोर येते आहे. वैष्णवीच्या आत्महत्येच्या दिवसापर्यंत हगवणे कुटुंबियांकडून तिचा छळ करण्यात आल्याचं माहिती समोर येते आहे. आत्महत्येच्या दिवसापर्यंत वैष्णवीला हगवणे कुटुंबियांकडून मारहाण करण्यात आली आहे. वैष्णवीच्या अंगावर मारहाणीचे एकूण एकोणतीस व्रण आहेत, त्यातील पाच ते सहा व्रण ताजे असल्याचं उघड झालंय. आत्महत्येच्या दिवसापर्यंत वैष्णवीचा हगवणे कुटुंबियांकडून छळ झाल्याची माहिती पोलिसांनी न्यायालयाला दिलेली आहे. Bureau report, S B N Marathi, Pune.